अन्यथा जेवढ्या गाड्या उभ्या राहिले तेवढ्याच गाड्या सुटणार आहेत. सुटला. भव्य आणि दिव्य अशा उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये सुंदर आणि डोळ्याचे पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते. पड्याल पुढे पळत होता, परंतु गाडी बाद झाली आणि आता इकडं सुंदर अशी लढत झाली.
काटाकीर अशी लढत झाली.
अय पुढचे तोंडवले
समोरची पब्लिक लक्ष द्या,
वाढवा.
छबुरावजी गीते यांची गाडी आता गट पास झाली, त्याबद्दल या ठिकाणी समालोचक त्यांना सुंदर असं समालोचन केल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं आपल्या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
छत्तीस लावून घ्या परदेशी छत्तीस. छत्तीस मध्ये एकला शंभू ग्रुप लौकी शिरगाव, दोन लाख आणि प्रसन्न वज्रेश्वरी प्रतिष्ठान सागर वरंदा, तीन ला इंद केसरी धर्मा ग्रुप जोपूर, चार वरती अवघड पीर संतराजी महाराज चिलेगाव, पाच वरती नारायण टेंबी बैलगाडी संघटना, सहा वरती पपुना गिलबिले नायगाव, सात वरती पांडुरंग छबू उकाडे लकी ग्रुप रामनगर, सात वरती आठ वरती बाबासाहेब बरुकवाड अक्षय सांगळे पिंपरीकर, नऊ ला गाडी साहेबराव दळवे यांचा सरकार आणि पप्पू शिंदे यांची कैची आणि
बंटी.
समोरची पब्लिक सहकार्य करा.
दहा वरती गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी नेत्रा महेश ठाकरे मिल्का जॅक्सन.